मनपाच्या दारात कशासाठी? न्यायासाठी, न्यायासाठी, न्यायासाठी. पुढच्या सोमवारी पीर बाजार मनपाच्या दारात कशासाठी? पुढच्या सोमवारी पीर बाजार मनपाच्या दारात कशासाठी? दारात कशासाठी? पुढच्या सोमवारी इथं भरवणार कशासाठी? मनपाच्या दारात पीर बाजार भरणार कशा? मनपा आयुक्ताच्या बंगल्यासमोर पीर बाजार भरणार कशा?
असं वारंवार निदर्शने करावं लागत आहे, मात्र मागणी पूर्ण होत.
आम्ही काही चंद्र सूर्य तारे मागत नाही आहोत. आम्ही अशी काही गोष्ट मागत नाही आहोत जी अशक्य आहे आणि जे IAS अधिकाऱ्याला स्वतःहून सुचायला पाहिजे होतं ते ते करत नाही. डोकं दुखतंय आणि गुडघ्याला बाम लावतायत, अशी अवस्था झालेली आहे यांची. म्हणजे ही जी वाढती ट्रॅफिक आहे याला जबाबदार हे स्वतः आहेत. यांनी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था कमजोर केली, बंद केली आणि म्हणून रस्त्यावरच्या टू व्हीलर आणि फोर व्हीलर वाढलेले आहेत. आणि म्हणून आमची मागणी आहे की तुम्ही जेवढे पैसे आता सिटी चौक ते शहागंज या रस्त्यामधल्या जे काही रस्ता बाधित होणार आहे, रस्ता मोठा करणार आहेत आणि त्यासाठी यांना त्या जमिनी विकत घ्याव्या लागणार आहेत, त्याच्यासाठी जे पैसे खर्च करतायत रस्ते मोठे करू नका, सिटी बस मोफत करा. ही जर मागणी त्यांनी पूर्ण केली तर रस्त्यावरच्या ज्या काही टू व्हीलर आहेत त्या कमी होतील. अहो 125 रुपयाचं पेट्रोल झालेलं आहे, पेट्रोल अजून महाग होत चाललेलं आहे. अहो जर मोफत जर सिटी बस असली तर लोक टू व्हीलर काढणार नाहीत आणि लाख लाख रुपयाच्या टू व्हीलर झालेल्या आहेत. महागाईच्या काळामध्ये मोफत सिटी बस करणं हे महानगरपालिकेसाठी शहाणपणाचं निर्णय ठरणार आहे. आयुक्त साहेब जरा अहंकार बाजूला ठेवा, त्यांच्यामध्ये आमच्यामध्ये त्यांचा अहंकार येतोय असंच मला वाटतं. त्यांनी सिटी बस मोफत केली पाहिजे. आम्ही अपर्णा थेटे मॅडम यांना भेटलो, ते म्हणाल्या की अहो फक्त त्या रस्त्याचं नुसतं मोफत सिटी बस करून कशी चालेल, निवेदन वाचावं आपण. निवेदनामध्ये आम्ही फक्त त्या दर्गा चौकातल्या रोडवर सिटी बस मोफत करा असं म्हटलेलं नाही. आम्ही संपूर्ण शहरात, औरंगाबादची लोकसंख्या 20 लाख आहे, 20 लाख लोकसंख्येला पुरेल एवढ्या सिटी बस पाहिजे. एक सिटी बस गेली की दुसरी बस आली पाहिजे, दुसरी गेली की तिसरी बस आली पाहिजे. रस्त्यावरती माणूस सापडणार नाही तुम्हाला, रस्त्यावरती तुम्हाला टू व्हीलर फोर व्हीलर सापडणार नाही आणि असं गरीबाच्या पोटावर लात मारायची वेळ तुमच्यावर येणार नाही. यांचे आशीर्वाद घ्या, यांचे शाप घेऊ नका, एवढंच त्यांना नम्रतेचं आव्हान आहे. अहो आमचं आज तिसऱ्यांदा निदर्शन आहे, तिसऱ्यांदा निदर्शन. आम्ही 3 निदर्शनाचं त्यांना वॉर्निंग दिली होती. लोकशाही पद्धतीनं संविधानाच्या मार्गाने शांततेत आज निदर्शनं केलेली आहेत. पुढच्या सोमवारी पीर बाजार या महानगरपालिकेच्या दारात भरणार आहे आणि याला जबाबदार सगळे सर्वस्वी महानगरपालिकेच्या दारात भरणार. तरी देखील यांनी चर्चा केली नाही तर जी श्रीकांत यांचा बंगला जो आम्ही दिलेला आहे त्यांना, पोलीस म्हणाले अहो प्रायव्हेट आहे, त्यांचं स्वतःचा आहे, स्वतःचा नाही, त्यांचा पगार देखील स्वतःचा नाही, गाडी देखील स्वतःची नाही, त्यांचं स्वतःचं काहीच नाहीये. आम्ही त्यांना दिलेलं आहे. त्यांच्या त्या सरकारी बंगल्याच्या समोर आम्ही पीर बाजार भरवणार आहोत आणि याला जबाबदार सर्वस्वी जी श्रीकांत असतील. त्यांनी चर्चा करायचं नाही ठरवलंय. आम्ही पण आता असहकार आंदोलन पुकारू, एवढं सांगतो. मी कॉम्रेड अभय टाकसाळ, शहीद भगतसिंग हॉकर्स युनियनचा अध्यक्ष.
त्यांनी तुम्ही सांगितलं आहे, पैसे कुठं मोजता म्हणून अशी घोषणा दिली. काय वाटतं मग असं वाटतं पैसे मोजता म्हणून?
<laughs> खरं तर आयुक्ताचं ऑफिस इथं आहे. अजूनही महानगरपालिकेचं ऑफिशियल कार्यालय हे टाउन हॉलचं कार्यालय, त्यांच्यासाठी केबिन दिलेली आहे, पण ते इथं बसत नाहीत. आम्ही अनेक वेळेस या ठिकाणी निदर्शनं करतो, या जनता साक्षीदार आहे. एकदा देखील आयुक्त भेटत नाही इथं. कुठं बसतात मग ते? ते बसतात स्मार्ट सिटीच्या ऑफिसमध्ये, कारण स्मार्ट सिटीच्या ऑफिसमध्ये फंड आहे. आणि काय स्मार्ट सिटी झाली? अहो, तुम्ही स्मार्टपणे काम केलेलं, सिटी बस मोफत करा तर तुम्हाला म्हणतील स्मार्ट अधिकारी, स्मार्ट निर्णय घेतला. मग तुम्ही जर इथं बसत नसतात, कुठेतरी जर गुपचूप जाऊन बसत असाल तर आमच्यासारख्या नागरिकांना संशय येतो की हे कुठेतरी नोटा मोजत बसलेले आहेत. इथं बसलं तर नोटा मोजता येणार नाही, दुसरीकडे बसून नोटा आरामात मोजता येतील, असा संशय आम्हाला येतो.